मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच कॉल आलेला आहे, आपण बघणार आहोत कोणता साप आहे. आता आपण निघालोय पटेल नगर.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो लोणारमध्ये पांडुरंग कापुरे यांच्या घरी आणि त्यांच्या घराजवळ इथे एक साप निघलेला आहे असं ते म्हणताय. तर बघूया कोणता साप आहे. तर पुढे या पाठीखाली.
येत नाही ते आता आहे ना ते सचिन.
हे इकडे ये.
हो, मी का?
नाही, ते कॅमेरा घेऊन ये ना. ये.
आणदो आणदो आणदो, मी नाही भीत.
इकडून आली म्हणता सचिन भाऊ, ही आली. ठीक आहे, ते आहे ना.
हा धामण जातीचा साप आहे आणि हा बिनविषारी साप असतो. याला घाबरण्याचं एवढं काही काम नाही आहे.
सगळीकडे हिंडतो तो.
चल, ती थैली घे.
त्यांनी जर गोविंद.
या अडचणीमुळे आला तू इथे जवळ?
नाही, तिकडून पळत आला.
हो का? बरं. पाण्याचा भाग असल्यामुळे येत होते आणि आता ऊन पडते ना जोरात, त्याच्यामुळे येतात बाहेर.
बाप, आवाज करायला ते.
नाही ना, खाली ठेवा, खाली दे ठेवा.
दाखवा.
काय सांगताय तर दातरी लागतात त्याची.
खाली ठेवा ना, खाली दे ठेवा.
इंजेक्शन घेणं पडतं.
हा.
धामणी.
ती बरीचशी फिरती पण इकडं. त्या दिवशी येत होते ना सुजित भाऊ, धरायला लागले ते.
हीच ती.
नाही तर गीताबाईच्या घराजवळ होती ती पोरीन पाहिली होती सुजित भाऊच्या.
नाही नाही.
हा?
काढी नका आणू काका, गेलं. झाला आहे सक्सेसफुली रेस्क्यू.
चला, व्यवस्थित त्याला पकडलेलं आहे आणि आता त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. सापाला मारू नका, तो आपला मित्र आहे शेतकऱ्यांचा आणि हा खूप उंदीर खातो आणि आपल्या शेताचं रक्षण करतो. कसा दिसला तुला सांगा ना.
ते हे कोण मामेल दिसला होता ना रेखाबाई कुठे? ते म्हातारींच्या बशी. म्हातारींच्या.
बर, कोणीकडून आला?
इकून आला इकडे गेला.
चालू केला. तर मित्रांनो, हा आत्ताच नुकताच आपण पटेल नगरमध्ये पकडलेली धामण आहे आणि मोठ्या साईजची ही धामण आहे. उंदरांना फस्त करते व घराच्या जवळ राहते बऱ्याच वेळा. तर आपण हिला हिच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडायला आलेलो आहोत. तर ही अशी धामण असते, साईज चांगली मोठी आहे हिची. आता फोटो काढ. बंद.
केला चालू व्हिडिओ. तर आपण हिला हिच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून दिलेला आहे. ती आता झाडावर गेलेली आहे. जाऊ दे. उंच अशा झाडावरती गेलेली आहे व आता तिला आपण तिच्या नैसर्गिक आदिवास. तर मित्रांनो, या धामण जातीच्या सापाला आपण तिच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडलेलं आहे. तरी सापांचं रक्षण करणे खूप आवश्यक आहे. कुठल्याही वन्य प्राण्याचे रक्षण करणे आवश्यक आहे. त्याला न मारता जवळील सर्पमित्र किंवा इतर जे त्याची फॉरेस्ट गार्ड, वन विभागातील कर्मचारी यांना कॉल करणे व त्याचा जीव वाचवणे, एवढंच मी सांगतो. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार. धन्यवाद मित्रांनो.